नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल आणि सोहमचा जेव्हा आतमध्ये रूममध्ये आरडाओरडा सुरू असतो तर त्या आवाजाने अद्वैत आणि कला सोहमच्या रूमकडे येतात. दरवाजा वाजून सोहमला दरवाजा उघडायला लावतात आणि अद्वैत विचारतो की काय रे सोहम, तुझ्या रूममधून मला मुलीचा आवाज आला म्हणून अद्वैत कला लगेच आतमध्ये येतात. तर कला ही रागाने काजलला तेथे पाहते आणि काजलजवळ येते. तर काजल घाबरतच म्हणते की ताई. कला रागाने काजलकडे बघत असते. तर अद्वैत म्हणतो की तू? तेव्हा काजल म्हणते की हो, उद्या माझा अकाउंटचा पेपर आहे ना, डाऊट्स होते मला, तेच विचारण्यासाठी मी इकडे आले. तर अद्वैत म्हणतो की एक मिनिट, आणि सोहम तू कधीपासून कोचिंग क्लासेस घ्यायला लागला आणि ते सुद्धा कॉमर्सचे? काजल म्हणते की नाही नाही, मी त्याच्याकडे नव्हते आले, खरं तर मी का कलाताईकडे आले होते, लहानपणापासून तीच माझा अभ्यास घेत असते, पण रस्त्यामध्ये मला हा भेटला आणि बोलला की तू ताईला डिस्टर्ब करू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक सेकंद, डिस्टर्ब करू नको म्हणजे? सोहम तर मात्र खूप घाबरतो आणि खाली मान घालतो आणि घाबरतच म्हणतो की डिस्टर्ब म्हणजे कलावहिनी दमली असेल, झोपली असेल म्हणून तिला असे बोललो. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय रे, असा अभ्यास घेत होता रंग उधळून? तेव्हा काजल घाबरतच म्हणते की नाही, ती बॅलन्स शीट टॅली. का कला विचारते की काय काय अवतार करून ठेवला आणि किती वाजले, आईबाबांना माहिती आहे का तू इतक्या वेळ बाहेर आहे ते? तेव्हा काजल घाबरतच नाही म्हणते. तर कला म्हणते की तुझ्याकडून मात्र ही अपेक्षा नव्हती, जरा जबाबदारीने वाग, आईबाबांना जर कळले तर काय होईल आणि आत्ताच्या आत्ता घरी जा असे म्हणते. तर काजल म्हणते की अगं ताई, पण उद्या माझा पेपर आहे. तेव्हा कला रागाने म्हणते की रंग खेळताना उद्याचा पेपर नाही आठवला का? तेव्हा काजल आणि सोहम एकमेकांकडे बघत असतात. तर कला म्हणते की आत्ताच्या आत्ता लगेच घरी जा, जे काही डाऊट्स असतील ते मला फोन करून विचार. तेव्हा काजल म्हणते की जाते मी आणि आपली बॅग घेत असते. तर कला म्हणते की बेजबाबदार कुठली. तेव्हा काजल म्हणते की जाते मी आणि आपली बॅग घेऊन जायला निघते. तर सोहम म्हणतो की बाय. अद्वैत म्हणतो की काय रे बाय, बेस्ट ऑफ लक का, तू तिला घेऊन आला ना टाइमपास करण्यासाठी. तर काजल हळूच म्हणते की आओ टाइमपास कसला, बॅलन्स शीट. तर लगेच काजल पुन्हा बोलायची थांबते. तर अद्वैत म्हणतो की मग तूच तिला घरापर्यंत सोडून ये आणि तिच्या दारापर्यंत तिला सोडून आल्याशिवाय तू घरामध्ये यायचे नाही असे स्पष्ट बजावतो. तेव्हा काजल म्हणते की मला सवय आहे, मी जाईल. तर अद्वैत म्हणतो की नाही, इतक्या रात्री तू एकटीने नाही जायचे, सोहम तुला सोडवण्यासाठी येईल. कला मात्र त्यांच्याकडे रागाने बघत असते. त्यावर सोहम गाडीतून काजलला सोडवायला येत असतो आणि काजल ही रागाने गप्प बसलेली असते. तर सोहम म्हणतो की काय ग, कशी आहेस ग, रात्री बेरात्री अशी धडपडत असते. तिकडे काकीसुद्धा टेन्शनमध्ये असेल आणि इकडे वहिनीसुद्धा अशी धडपडत असते. तर काजल काही न बोलता आपला पाय वर करते. तर सोहम म्हणते की अगोदर पाय खाली घे, ही बैलगाडी नाहीच. तेव्हा काजल म्हणते की काय रे भावा. तर सोहम म्हणतो की एक मिनिट, तुम्हाला भावा वगैरे काही असे बोलू नकोस आणि पाय अगोदर खाली घे. तर काजल आपला पाय खाली घेते. तेव्हा सोहम म्हणतो की आता बघ कशी तू माझ्यासारखी वागली. तर काजल म्हणते की काय. तर सोहम म्हणतो की मी गुणी आणि जबाबदार मुलगा आहे, तुझ्यासारखा नाही उमरट्या करत फिरणारा. पण काय करणार, एखाद्याचे नावच जर गुंडा असेल तर.
तेव्हा काजल म्हणते की ए मित्रा, काय रे, काय चालले तुझे, केव्हापासून बडबड बडबड? तुला सांगितलं नाही मी आपल्याला गुंड्या वगैरे काही बोलायचे नाही, नाहीतर मी तुला एक चांगला रट्टाच देईल. तर सोहम म्हणतो की नाही, गाडी चालताना कोणतीही गुंडागिरी नाही करायची, ॲक्सिडेंट होऊ शकतो, त्यामुळे पुढे बघा. तेव्हा काजल शांत होते. तर सोहम म्हणतो की बाय the way तू एक ऑब्झर्व केले का? तर काजल म्हणते की पुन्हा तेच का? तर सोहम म्हणतो की हो, कलाताई असेल किंवा माझा अद्वैत दादा असेल, त्या दोघांना सुद्धा आपल्या दोघांपैकी मी जास्त रिस्पॉन्सिबल वाटतो. म्हणजे बघ ना, तुला घरी सेफ सोडायची जबाबदारी सुद्धा मला दिली. तेव्हा काजल म्हणते की तू उगाच काही बोलू नकोस, आणि आपल्याला तर असे वाटते की त्या दोघांना एकट्यात राहायचे असेल, मी गेल्यानंतर तू त्यांना पकवत बसशील म्हणून तुला कटवले. तेव्हा सोहम म्हणतो की ॲक्च्युली जर असे असेल तर बेस्टच आहे. आणि सोहम काजल एकमेकांना हसून खुश टाळी देतात आणि तेवढ्यात काजलचा हात जे गाडीमध्ये साऊंड असतो त्याच्यावर पडून ते गाणे सुरू होते. तेव्हा काजल आणि सोहम एकमेकांकडे बघून हसू लागतात आणि मध्येच एका ठिकाणी गाडी बंद पडते. तर सोहम चालू करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती काही रेस होत नसते. तेव्हा परत दोघे एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला रूममध्ये येत असतात. तर अद्वैतच्या मनामध्ये हा विचार चालू असतो की मी रूममध्ये गेल्यानंतर माझ्या बेडवर जाऊन झोपणार, त्यामुळे नाही माझ्या बेडवर मीच झोपणार म्हणून अद्वैत लगेच कलाला धक्का देऊन बेडवर जाऊन झोपतो. तेव्हा कला म्हणते की काय रे वेडा आहेस का, लहान मुलासारखे धक्के का देतो? तेव्हा अद्वैत म्हणतो की वेडा नाही, याला दूरदृष्टी म्हणतात. कला म्हणते की अरे दूरदृष्टी नाही, याला दृष्टपणा म्हणतात. अद्वैत म्हणतो की मला माहिती आहे की तुझा प्लॅन काय होता, तुला धावत येऊन बेड बळकवाय बळकायचा होता, परंतु मी तुझा धावत येऊन प्लॅन मोडून टाकला. तेव्हा कला आपली गादी ओढत म्हणत असते की तुला जमते बाबा सर्व काही दुष्टपणा करण्यात, टाइमपास करतो कुठला अद्वैत चांदेकर. अद्वैत म्हणतो की काय ग, काय बकलीस? कला म्हणते की काही नाही, उशीर झाला, झोप आता. तेव्हा कला रागाने गुड नाईट करते. तर अद्वैत म्हणतो की अच्छा, म्हणजे तुझा बेडवर झोपण्याचा प्लॅन मी मोडून टाकला म्हणून तुला राग आला का? तेव्हा कला म्हणते की अरे मला तुझ्या बेडवर झोपायचेच नव्हते, झोप आता. तर अद्वैत म्हणतो की का, माझ्या बेडवर तू का झोपणार नव्हती? कला म्हणते की ते मी तुला का सांगू? तर अद्वैत म्हणतो की चांगल्या क्वालिटीचा माझा बेड आहे, सुपिरियर. कला म्हणते की आहे ना, मग झोपणार आहे, मला गरीब माणसाने केलेल्या गादीवर सुद्धा तितकीच चांगली झोप लागते, आणि चल आता गुड नाईट, खूप वाद तर झाले आणि उशीर सुद्धा. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ. तर कला म्हणते की तू त्या खालच्या उंदरापेक्षा आता जास्त चिवचिव करायला लागलाय, झोप आता, माझा मोबाईल दे. तेव्हा अद्वैत फोन देतो. तर कला फोन घेते आणि अद्वैतकडे रागाने बघत झोपते. तर अद्वैत उठून डोकावून बघत असतो की कला झोपली की नाही. त्यानंतर इकडे गाडी बंद पडलेली असते. तर सोहम म्हणतो की काय ग, तू काय केले, गाडी कशी बंद पडली? काजल म्हणते की काय रे, मी काय केलेस, तू काही काय बोलतो, मी कुठे काय केले? तो जस्ट रेडिओ लागला आणि रेडिओने गाडी काही बंद पडत नसते. सोहम म्हणतो की अगं पण गाडी बंद कशी पडली, कालच मी पेट्रोल फुल टाकले होते, तू हात लावला आणि गाडी बंद पडली. काजल म्हणते की अरे तू माझ्याशी का भांडतो, त्यापेक्षा तू ट्रॅक्टर क जोरात मार आणि बघ. तेव्हा सोहम जोरजोराने गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतो, परंतु गाडी काही चालू होत नसते आणि डोक्याला हात लावून म्हणतो की अरे यार, आता आपण काय करणार, ही गाडी कशी बंद पडली आणि आज तर रात्रभर आपण इकडेच अडकून बसणार, मेलो आता. काजल म्हणते की अरे तू काय इतका लोड घेतोस, गाडी आहे ती बंद पडू शकते, मग एवढं काय त्यात. तर सोहम म्हणतो की इतक्या रात्री दोन वाजता वेड लागले का तुला, आजूबाजूला बघ, कोणी मदत करण्यासाठी सुद्धा येऊ शकत नाही, आपण तर इकडेच अडकून बसलो, मेलो आता आपण. तर काजल म्हणते की अरे बाबा शांत हो, तू अजिबात घाबरू नको, तू आपल्यासोबत अगदी सेफ आहे. आणि काजल हसते तर सोहम तिच्याकडे बघत असतो. तेव्हा सो काजल म्हणते की अरे जा उतर खाली, गाडीला काय झाले ते जाऊन बघ. सोहम गाडीच्या खाली उतरून गाडी चेक करत असतो. तेव्हा इकडे संगीताला अचानक जाग येते. संगीताच्या डोक्यात विचार येतो की काजल अजून झोपली नसेल, मग मी तिला झोपायला सांगते, कारण उद्या परीक्षा आहे तर लक्षातच नसेल. म्हणून संगीता बाहेर येते तर काजल तिथेच नसते. तर संगीता विचार करते की ही कुठे गेली असेल, लाईट तर हिने चालूच ठेवला. म्हणून संगीता तिला इकडे तिकडे शोधत असते. तर इकडे काजल सुद्धा गाडीच्या खाली उतरते आणि सोहमला म्हणते की काय रे मित्रा, काय मॅटर आहे, का चालू होत नाही गाडी? तेव्हा सोहम नाराज होऊन म्हणतो की माहिती नाही मला. तेव्हा काजल म्हणते की काय रे, गाडी तुझीच आहे, मग बिनधास्त उघड. तेव्हा सोहम हळूच आवाजात म्हणतो की हे बोनेट कसे उघडायचे ते मला माहिती नाही. तर काजल म्हणते की काय तुला बोनेट उघडता येत नाही? आणि हसत म्हणते की हे तुझ्या अद्वैत दादा आणि कला वहिनीला माहिती आहे ना, आणि काय रिस्पॉन्सिबल. म्हणून ती सोहमला बाजूला होण्यासाठी सांगते, मी बघते की काय आहे ते. म्हणून कला काजल ही गाडीची बोनेट उघडून काय झाले नेमकं ते चेक करत असते. सोहम म्हणतो की अगं मला खरंच खूप टेन्शन आले, तुला माहिती आहे ना की नक्की हे कसे करायचे ते. काजल म्हणते की हे बघ, तू जाऊन गाडीमध्ये बस, मी बघतो की काय मॅटर आहे ते. आणि हात जोडून ती सोहमला आतमध्ये बस, तीच मला मदत होईल असे म्हणते. तेव्हा सोहम गाडीमध्ये बसतो आणि एकटक तो काजलकडे बघत असतो. त्यानंतर इकडे अद्वैतला काही झोप लागत नसते आणि तो खूप वैतागून म्हणतो, ह्या खरे बहिणींनी माझ्या झोपेची तर पूर्ण वाट लावली. आणि परत तो डोकावून कलाला बघतो तर कला मस्त छान झोपलेली असते आणि म्हणतो माझ्या झोपेची वाट लावून ही तर मात्र छान झोपली नाही, पण माझ्या घरामध्ये माझेच राज्य चालणार, मग हिला मी झोपून नाही देणार असे ठरवतो. म्हणून मोबाईल घेतो आणि मोबाईलमध्ये मस्त असे मोठ्या आवाजात गाणे लावून तो कलाची झोप मोडतो. कला उठून बघते, तिला तर खूपच राग येतो. त्यानंतर काजल ही पक्याला फोन करते आणि ती म्हणते की जरा इमर्जन्सी आहे, मला सांग की आपल्याला सांग की त्या बोनेटमधील जे बॅटरी बॉक्स आहे त्याची लाल वायर सुटली, मग पुढे काय करायचे. तर ती पक्याबरोबर फोनवर बोलत असते आणि सोहम रोमांटिक होऊन तिच्याकडे बघत असतो. तेव्हा पक्याने सांगितल्याप्रमाणे काजल तसतशी आपले गाडीचे इंजन मस्त असे ठीक करत असते आणि आपल्या डोक्यातील टोपी काढून मस्त असे केस वर बांधते. तसतसा सोहम तिच्याकडे खुश होऊन बघत असतो. तेव्हा काजलच्या गालाला काजळ म्हणजे काळे लागलेले सुद्धा असते. संगीताला तर इकडे खूप टेन्शन येते, काजल काही घरी नसते. तेव्हा संगीता मनात म्हणते की हिला हजार वेळेस सांगितले की रात्री एकटीचं कुठे जाऊ नको, पण ऐकायला काही तयार नसते. कुठे शोधू आता हिला? आणि तेव्हा संगीताच्या लक्षात येते की ही तर म्हटली होती की कलाताईकडून गणित सोडून घेऊ, म्हणजे ही चांदेकरांच्या घरी गेली की काय? संगीता तर डोक्यालाच हात लावते आणि अरे देवा, अगोदरच त्या कलेच्या डोक्याला इतका ताण आणि आता ही नवीन गोंधळ जाऊन घालणार. मग आता मी काय करू, कलाला फोन लावू का? परंतु मी तर या वेळेला फोन सुद्धा तिला नाही लावू शकत. म्हणून संगीताला काय करावे त्याचे टेन्शन येते. त्यानंतर इकडे काजल ही गाडी व्यवस्थित दुरुस्त करते आणि सोहमला म्हणते की मित्रा अरे पाणी घेऊन ये. तेव्हा सोहम तिच्याकडे बघतच तिच्या हातावर पाणी टाकत असतो. तर काजल आपले हात धुत असते आणि ती आपल्या चेहऱ्यावर पाणी म्हणजे टाकत असते. तर सोहम तसतसा रोमॅन्टिक होऊन तिच्याकडे बघू लागतो. तर काजलचे लक्ष जाते. काजल चुटकी वाजवत सोहमला भानावर आणते आणि काय रे कुठे लक्ष कुठे आहे तुझे असे विचारते. तर सोहम हळूच म्हणतो की तुझे केस. तेव्हा काजल म्हणते की तो बघ तिकडे मी रब्बल ठेवलेला आहे, तो घे आणि बांध माझ्या केसांना. सोहम म्हणतो की मी? काजल म्हणते की हो आणि बांध लवकर. तर सोहम लगेच रब्बल घेतो आणि अलगद असा रब्बल घेऊन तो काजलचे केस बांधायला लागतो, परंतु त्याला ते काहीच जमत नाही. तेव्हा घाबरतच म्हणतो की ए ऐक ना, मला केस तर नाही बांधता येत. तर काजल त्याच्या हातातून रब्बल घेते आणि काय रे काय बांबू आहेस रे तू. तेव्हा सोहम सॉरी बोलतो. तर काजल आपले केस बांधत म्हणते की काय रे काहीच येत नाही याला, म्हणून आपल्या हाताने ती केस बांधते आणि टोपी डोक्यात घालते आणि गाडी ही चालू करून बघते. तर गाडी चालू होते. तर सोहमला आनंद होतो. तर काजल म्हणते की हे बघ झाली तुझी गाडी सुरू, मग चल आता. मोठ्या स्टाईलमध्ये काजल गाडीमध्ये बसते. तर सोहम तिच्याकडेच बघत असतो आणि तो सुद्धा गाडीमध्ये बसून ते दोघे तिथून निघून जातात. त्यावर इकडे कलाही अद्वैतला म्हणते की अरे चांदेकर जरा फोनचा आवाज कमी कर. तर अद्वैत म्हणतो की काय काही म्हटलीस का? तर कला रागाने पुन्हा ओरडून म्हणते की अरे मी म्हटले की तुला जरा आवाज कमी कर, मला त्रास होतो झोपताना. तर अद्वैत म्हणतो की नाही करणार, आता माझी झोप उडाली त्यामुळे मी टाइमपास करतोय. कला म्हणते की अरे पण मला झोप येते. तर अद्वैत म्हणतो की मग झोप ना. कला म्हणते की अरे आवाज तरी कमी कर, आवाजामुळे मला झोप नाही लागत. अद्वैत म्हणतो की काय म्हटलीस? आणि कोणीतरी म्हटले ना असे की भूक लागल्यानंतर काही खाल्ले तरी पोट भरते आणि झोप लागल्यावर कुठल्याही परिस्थितीत माणसाला झोपता येते. म्हणून कलाचे जे बोलणे असते ते कलालाच तो बोलावून दाखवतो. त्यामुळे ही रूम तर फारच नर्सरी आहे, नखरे करू नको, झोप. आणि आपल्या मोबाईलमध्ये तो पुन्हा गाणे मोठ्या आवाजात लावतो. तर कलाला आणखीन राग येतो. कला उठते आणि तू मुद्दाम मला झोपून देत नाही म्हणून तू हे मुद्दाम गाणे लावले का? आदित म्हणतो की अजून ठरवले नाही, ठरू का? आणि कला म्हणते की ठीक आहे आणि आपला रागाने मोबाईल घेते आणि मोबाईलचा लाईट चालू करून तू अद्वैतच्या डोळ्यावर धरते. अद्वैत म्हणतो की हे बघ लाईट बंद कर. कला म्हणते की नाही करणार, अगोदर आवाज बारीक कर मगच मी लाईट बंद करेल. अद्वैत म्हणतो की वेड लागले का तुला, लाईट बंद कर, डोळ्याला माझ्या त्रास होईल. तेव्हा कला म्हणते की त्रास कसा होतो त्याचे हे छोट्याचे प्रात्यक्षिक. अद्वैत म्हणतो की अगं लाईट अगोदर बंद कर. तर कला म्हणते की तू अगोदर आवाज कमी कर, मगच मी लाईट बंद करेल. आदित्य म्हणतो की नाही नाही करणार मी, आणि तुला त्रास होतो ना आवाजाचा, मग कानामध्ये बोटं घाल आणि झोपी जा. तेव्हा कला म्हणते की मग ठीक आहे, तू सुद्धा डोळ्यावर पांघरून घे आणि झोप, मग तुला सुद्धा उजेडाचा त्रास नाही होणार. आदित्य म्हणतो की किती विचित्र आहेस ग तू, बंद कर ना, आणि कळते का तुला, बंद कर. तेव्हा आदित्य म्हणतो की ठीक आहे, पुढची दहा वाक्य तू बोलायची गरज नाही, आणि मोबाईलचा आवाज तो म्हणजे बंद करून टाकतो. तेव्हा कला सुद्धा मोठ्या तोरात आपला लाईट बंद करते आणि मोबाईल बंद करून ती झोपायला येते आणि झोपताना अद्वैतला रागाने गुड नाईट सुद्धा बोलते. म्हणून कलाला काही परत झोप लागत नसते. तर अद्वैत मात्र मस्त झोपलेला असतो. तेव्हा कला म्हणते की माझी झोप उडवली आणि स्वतः मात्र आता ढाराढूर झोपलाय, आघाऊ कुठला. आणि मोबाईलमध्ये पाहते तर साडेपाच वाजलेले असतात. म्हणून मनात विचार करते की जाऊन दे कला, आज काही तुझ्या नशिबात झोप नाही असेच वाटते, उठ आता कामाला लाग. याच्या खोलीमध्ये पहिल्या दिवशी झोपायला नाही मिळाले, मग अजून किती दिवस सहन करावे लागले माहीत नाही. डोक्याला हात लावते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये काजल जेव्हा घरी येते दिनकरला आणि संगीताला खुश होऊन सांगते की तुझा लाडका जावई आणि आपली लाडकी कलाताई एका रूममध्ये एकत्र राहतात. तर ते ऐकून संगीता आणि दिनकरला तर आनंद होतो. दिनकर म्हणतो की कानावर मात्र चांगली बातमी आले आणि खुश होतो. त्यानंतर इकडे अद्वैत हा फ्रेश होऊन जेव्हा बाहेर येतो आणि तो छोटेसच कपड्यावर असतो, तर कलासमोर कपाट उचकत असते आणि कलाला बघून म्हणतो की काय तू? तेव्हा कला म्हणते की हो, तुला आत जाताना माहिती होते की मी खोलीत आहे, तरी सुद्धा तू असाच कसा आला? काल उंदराला बघून मी इतकी घाबरले नाही, आता तुला बघून तितकी घाबरले मी. आणि अद्वैतचे कपडे तेथे ठेवून आघाऊ असे बोलून निघून जाते. तर अद्वैत म्हणतो की अति आघाऊ, आणि हा उंदीर घरातून कधी जातोय असे झाले मला, असे म्हणतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.